डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय भाद्रपद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 10 सप्टेंबर 2014 रोजी लिहिलेली आहे. अर्थात ही वात्रटिका लिहिली त्यावेळी भाद्रपद महिना चालू होता. मराठी महिना भाद्रपद आणि राजकीय महिनाही भाद्रपद या दोन्हीचा संगम साधणारी, या दोन्ही भाद्रपदांना एकत्र जोडणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय भाद्रपद. या ठिकाणी एक छोटासा इशारा, ज्याला भाद्रपद महिन्याविषयी अधिक ज्ञान आहे त्यालाही वात्रटिका अधिक उमजेल, समजेल आणि भावेलही. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय भाद्रपद. कुठे जावे कुठे नाही याचा सारखा शोध चालू आहे. कुठे जावे कुठे नाही याचा सारखा शोध चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. रस्त्या रस्त्यावरती कुत्र्यांचे जे रोड शो आहेत तशाच प्रकारचे राजकारणामध्ये इकडून तिकडं राजकारण्यांचे रोड शो सुरू आहेत. या दोन्हीचा संगम साधणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुठे जावे कुठे नाही याचा शोध चालू आहे. कुठे जावे कुठे नाही याचा शोध चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. कुठे जुळवाजुळव आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे. कुठे जुळवा जुळव आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांना मनसोक्त सूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. कुठे जुळवाजुळव चालू आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे.
कुठे जुळवाजुळव चालू आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय भाद्रपद. कुठे जावे कुठे नाही याचा सारखा शोध चालू आहे. कुठे जावे कुठे नाही याचा सारखा शोध चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. सगळ्यांची झुंबड बघून वाटते सध्या राजकीय भाद्रपद चालू आहे. शेवटचं आणि दुसरं कडं, कुठे जुळवाजुळव आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे. कुठे जुळवाजुळव आहे, कुठे राजकीय ताटातूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. जणू राजकीय भाद्रपदामध्ये सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. सर्वांनाच मनसोक्त सूट आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय भाद्रपद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.